साहेबांना आपण विनंती करू, आजच्या या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करत असताना दीपप्रज्वलन करावं, श्रीकृष्ण प्रतिमेचं पूजन करावं आणि आम्हा सगळ्यांचं उपकृत करावं. ज्येष्ठ समाजसेवक राघवजी घाटवळ साहेब यांना विनंती करतो की आपण दीपप्रज्वलनामध्ये त्यावरती मोठ्या मैदानामध्ये की गोपाल कृष्ण भगवान की.
अपना प्रॉपर्टी है. गवळी समाजाचे अध्यक्ष भालेरावजी, आज कार्यक्रमात उपस्थित अन्य सर्व मान्यवर, आमचे पत्रकार घाटवरजी आणि जे तीन किल्ले सर करून ध्वजा तिथे फडकवून दिव्यांगांसाठी मदत करण्यासाठी आलेली आपण सर्वांची भगिनी शुभदा पुरव.
आणि एक वेगळी प्रेरणा, एक सारख्या अनेक हिरकणी या गोकुळामध्ये तयार आहेत. वेगवेगळ्या व्यासपीठावरती दैदिप्यमान कामगिरी करण्यासाठी नवीन नवीन कार्यकर्ते एक वेगळी प्रेरणा घेतील. सामाजिक कार्याच्या क्षितिजावरती अत्यंत सुंदर कार्य करण्याची प्रेरणा आम्हा सगळ्यांनाच या ठिकाणी मिळेल. सुनयनाताई नटे यांचं या ठिकाणी आगमन झालं. सहाय्यक पोलीस आयुक्त, जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करू. या ठिकाणी पश्चिम विभागीय समाजाच्या वतीने सन्मानित केलं जाते. आदरणीय सुनैना मॅडम यांना विनंती करतो की आपण ऋतुजाताईंना या ठिकाणी सन्मानित करावं. सन्माननीय आमदार, अंधेरी विभाग विधानसभा क्षेत्रामध्ये अत्यंत सुंदर कार्य करणाऱ्या प्रेरणादायी व्यक्तिमत्व, पोलीस दलामध्ये कार्यरत असताना अत्यंत सुंदर कार्य आपण करता आहात आणि समाजाची बांधिलकी सुद्धा आपण जपता आहात. आशीर्वाद ही खूप मोठी प्रेरणा आहे. कैलासवासी रमेशजी लटके साहेब यांनी अनेक तरुणांना प्रेरणा दिली. समाजाची घडी बसवण्यासाठी अत्यंत सुंदर कार्य केलं. त्यांचं स्मरण या ठिकाणी आम्हा सगळ्यांना होतं आहे. तीच परंपरा पुढे चालवण्यासाठी वहिनींनी सुद्धा या ठिकाणी ध्यास घेतला. अनेक भगिनी पोलीस दल असेल किंवा वायुदल असेल, सैनिक वेशामध्ये असेल, देशसेवा करण्यासाठी पुढे येतील, आपल्याकडून प्रेरणा घेतील अशा आशा या ठिकाणी व्यक्त कार्यासाठी आशीर्वाद सुद्धा द्यावे. जसे आपण धगधगती तोफ निर्माण केला, त्याप्रमाणे आनंदजी सुद्धा या समाजाच्या न्याय हक्कासाठी पुढे लढतील आणि समाजासाठी अत्यंत सुंदर कार्य करत राहतील. त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
ये गवली समाज बहुत बड़ा समाज है अपने मुंबई शहर में। जैसे मैं दक्षिण से यहाँ आया रोजी रोटी करने के लिए, वैसे ये भी इनके गांव से कोकण से यहाँ आए और छोटे मोटे जगह पे कार्यक्रम करते थे। जगह ना होने की वजह से कार्यक्रम बहुत अच्छी तरह से कर नहीं पाते थे। तो मैंने इनको कुछ सालों के पहले कहा कि ये पोईसर जिमखाना अपनी प्रॉपर्टी आप लोग यहाँ पर करो और आप देखेंगे कि इतनी बड़ी संख्या में यहाँ पर लोग एकत्रित होते हैं। आज महिलाओं का हल्दी कुमकुम का कार्यक्रम है। ये हर साल इस प्रकार का कार्यक्रम ये लोग करते रहते हैं। समाज में क्षमता बहुत है, लेकिन पैसा ना होने की वजह से समाज आगे बढ़ता नहीं है। तो ऐसे समाज के लोगों को भी मदद करने का मेरा हमेशा एक प्रयास रहा है। बहुत सारे समाज को महानगर पालिका के सरकार के ज़मीन पर समाज मंदिर बनाकर उनको कार्यक्रम करे, वो हर साल इस प्रकार की व्यवस्था की है। और आज इस कार्यक्रम का जब सवेरे बात हो रहा था तो एक बहन हमें मिली और उन्होंने कहा कि एक शुभदा पुरव, ये बहुत बड़ा एवरेस्ट चढ़ाई करके यहाँ पर आई है और ये दिव्यांगों के लिए काम कर रही है। तो हमने कहा कि इनका भी हम सम्मान करें। पोईसर जिमखाने की ओर से भी हमने एक छोटा सा चेक देकर उनका सम्मान किया और गवली समाज के लोगों ने भी सम्मान किया। तो ये इस प्रकार का पराक्रम करने वालों को भी एक हिम्मत आता है जब समाज उनके पीछे खड़े हो जाते हैं। तो 35 साल के पहले मेरा भी इस प्रकार से लोगों ने सम्मान किया था, तो मैं भी इतना आगे बढ़ गया। तो जो समाज में कुछ ना कुछ करते हैं तो उनका हम लोगों ने समाज के सामने उनको लाना चाहिए, उनको सम्मानित करना चाहिए, तो उनका भी मनोबल बढ़ता है और समाज के लिए भी एक प्रेरणा होता है कि इस प्रकार का लोग काम करते हैं तो हम भी करें, और एक दूसरे का देख के तो समाज आगे बढ़ता है ना। ये करना चाहिए, मैं करता रहता हूँ।
तो लास्ट ईयर हम लोग ने नैप जो एसोसिएशन है उनके साथ में चंद्रकांत साटम जी का एक ट्रैक किया था। उसमें हमने सब ये जो अंध बच्चे हैं उनके साथ में ट्रैक किया था। और अभी हमने 26 जनवरी को जो नेशनल अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघ आहे उनके साथ मिलके भी हम लोगों ने एक ट्रैक किया था। वहाँ पे टोटल 93 के ऊपर जो महिलाएं थी वो 6 इयर्स से लेके 60 इयर्स तक सब उनमें शामिल थी। एक दिव्यांग लेडी भी थी, उन्होंने कि 20% उन्होंने टिकोना कंप्लीट किया था। और एक अच्छा एक मैसेज है कि समझो सब महिला जो घर पे है उनको कुछ ना कुछ करना है, मोटिवेशन चाहिए तो ट्रैकिंग वगैरह करके वो भी अपना जो भी इच्छा है वो पूरी कर सकती है। वो हिसाब से हमने वो एक प्रोग्राम किया था।
या ठिकाणी आज गवळी समाजाचा कार्यक्रम चालू होत आहे आता आणि सर्व म्हणजे गवळी समाजाचे सर्व काही सर्व क्षेत्रातील मंडळी आमच्या आज जमा झालेली आहेत। सर्वांना फार आनंदी आनंद झालेला आहे। त्यामध्ये गवळी समाज महिलांसाठी हळदी कुंकवाचे कार्यक्रम होणार आहे।
समाजाचा 16 स्नेह मेळावा आता भरतोय. या ठिकाणी कार्यक्रमाला तशी सुरुवात झालेली आहे, पुढचे कार्यक्रम होतील, पण खास करून या समाजाचे जे अध्यक्ष आहेत त्यांचे भालेकर, त्यांचे मी खास अभिनंदन करतो आणि त्यांनी एवढा सगळा 16 वर्ष इतके सगळ्यांना एकत्रित करून कार्यक्रम केले त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो।
16वां सम्मेलन हो रहा है यहाँ पे गवली समाज का, क्या संदेश देना?
16वा वर्धापन स्नेहसंमेलन हे एवढं जोरामध्ये आणि एवढ्या लोकसंख्येमध्ये हा अतिउत्साहाने साजरा होतो. त्यात आमच्या महिला भगिनी जी आहेत त्यांचं श्रेय फार आहे. रात्री एक एक दीड दीड वाजेपर्यंत घरचा संसार सांभाळायचा, मुलांच्या शाळा सांभाळायच्या आणि एवढं करून हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी त्यांचं योगदान जे आहे त्याचं कौतुक करायला मी पत्रकार असून माझ्याकडे शब्दच नाही आहे.
आज के कार्यक्रम को लेकर क्या संदेश देना चाहते?
नमस्कार, मैं डॉक्टर जैन यादव, मैं गवळी समाज का सदस्य हूँ।
हॅलो,
आज हमारा इधर
ज्या ज्या मुलांनी डान्समध्ये भाग घेतलेले आहेत.
पश्चिम विभाग गवळी समाज 16th हल्दी समारंभ है। मेरे तरफ से मेरे सब समाज बांधव को शुभेच्छा। आज इतने बहुत भव्य दिव्य समारोह कर रहे हैं हमारे समाज के लोग, जो एक संगठित होते हैं, एक दूसरे के मिलते हैं, ये समारंभ के माध्यम से भी मीट ईच अदर, तो ये बहुत अच्छा प्रोग्राम उन्होंने हमारे इधर के अध्यक्ष उन्होंने चालू किया है और ऐसा ही होना चाहिए। So we can give the प्रोत्साहन, appreciation to our people, our students, newcomers, so they can join and they can enjoy this program. Thank you.
गेले 16 वर्षात पैकी 16 वर्ष मला आमंत्रण या विषयाचं असतं. कोकणातील विविध विभागातून या ठिकाणी एकत्र झालेले सगळा हा जो समाज बांधव आहे त्यांना एकत्र करण्याचं काम हे भालेकर, श्री अनंत भालेकर म्हणून या ठिकाणी करतात. त्यांचे सहकारी नंतर कोटकर असतील, सुरेश चाचे असतील, गटवळ असतील, ही सगळी मंडळी संदीप गायकर ही मंडळी करतात. विशेषतः महिला वर्गाचा हा उत्साह खूपच या ठिकाणी असतो आणि दरवर्षी या ठिकाणी हा साजरा करून आम्ही मुंबईमध्ये किती जण एकत्र आहोत हे दाखवण्याचं काम मात्र या ठिकाणी करतात. हा संच सातत्य ठेवण्याचं काम जे या लोकांनी केलेलं आहे खूपच अभिमानास्पद आहे आणि खूपच कौतुकास्पद आहे. त्यांच्या पाठीवर थाप ही नेहमी कुणीतरी येऊन या ठिकाणी द्यावी म्हणून मुद्दामून आम्ही चिपळूणवरून या ठिकाणी आलेलो आहोत. धन्यवाद सर्व.
सर, आमच्या आजच्या हा कार्यक्रम जवळजवळ आम्ही 15 वर्ष समाजाला संघटित करण्यासाठी हा करत असतो. आम्ही बऱ्याचशा विविध योजना या ठिकाणी आपण राबवत असतो. आरोग्य शिबिर, लहान मुलांसाठी त्यांना व्यासपीठ तयार करून देणं, त्या समाजात कोण म्हणजे आर्थिक मदत, आजारीपणा असेल त्यांना आर्थिक मदत, अशा अनेक विविध वधूवर मेळावे, असा अनेक विविध उपक्रम या मंडळाचे आपण राबवत आहोत. आजचा कार्यक्रम आमचा असा आहे की आम्ही आमचा कार्यक्रमाचा मेन हेतू आमचे चार भूषण, जे समाजभूषण रत्न आम्ही देणार आहोत त्यांना. आमचे राघवजी घाटोळे आहेत, अरविंदजी भालेकर आहेत, अनंत कोटकर आहेत आणि कृष्णा महाडिक साहेब आहेत. तर या सर्वांना आम्ही समाजभूषण पुरस्कार देत आहोत. आज यांची कार्य फार फार चांगले आहेत. गेल्या वर्षी आम्ही पदवीधर जवळजवळ 57 मुलांना डॉक्टर, वकील, CA या मुलांचा आम्ही सत्कार वगैरे केला होता. कारण ह्या मुलांचा सत्कार किंवा आदर केला तर ते समाजाला नक्कीच सहकार्य करतात. हा हेतू आहे यामागचा.
पश्चिम विभाग गवळी समाज मंडळाचा आज हा 16वा स्नेह मेळावा आणि हळदी कुंकू समारंभास इथे आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये उद्देश एकच आहे की हा जो आमचा विखुरलेला गवळी समाज आहे तो एकत्र कुठेतरी यावा आणि त्याच्यातून समाजाची उन्नती व्हावी, हा आमचा मूळ उद्देश आहे. त्याच्यासाठी हा आमचा आज 15 वर्ष 16 वर्ष हा आमचा हा प्रयत्न चालू आहे. त्याच्यातून बरेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, त्याच्यानंतर रक्तदान शिबिर, त्याच्यानंतर परत कुठे कोणाला आर्थिक सहाय्य असेल किंवा कुठे काही घटना घडल्यास त्यांना तिथे मदत पोचावी वगैरे, हा आमचा ह्या मंडळातून उपक्रम राबवले जातात आमच्या ह्याच्यात.